त्यावेळेस आम्ही वाईस राहत होतो. तेथेही टिळकांची व्याख्याने, उपदेश, संभाषणे व लेखन इत्यादी गोष्टी चालूच होत्या. एक दिवस एक बाई आमच्या घरी आली. ख्रिस्ती लोकात आता मी एक वर्षावर दिवस काढले असल्याने त्या समाजातील पुष्कळ रीतिरिवाज माझ्या ध्यानात आले होते. बाई आल्याबरोबर मी उठून तिचे स्वागत केले. शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला, खुर्ची पुढे सारली. पण बाईने आपला हात पुढे केला नाही की घरात आली नाही. तिने विचारले, साहेब आहेत? मी म्हणाले, ते बाहेर गेले आहेत. ती म्हणाली, त्यांनी मला कामाला बोलवलं आहे. मी म्हणाले, आमच्या इथं काही काम नाही. मला मनात मोठे आश्चर्य वाटले. ही बाई काय काम करणार? घरातील कामाला दोन माणसे आम्ही नगरहून आणली आहेत. बाई गेली. मला फार आश्चर्य वाटले. बाई काय विचित्र आहे. घरात आली नाही, शेकहँड केला नाही. तिच्या अंगावर दागिने किती, सरी, पाटल्या, पुतळ्यांची माळ, नाका कानातले, नेसू लुगडे पंधरा वीस रुपयांची. ही बाई आमच्या घरी काम तरी काय करणार? असेल काहीतरी यांचे लिखाणाचे काम. मी मनाची समजूत करून घेतली. संध्याकाळी टिळक आल्यावर विचारले, भंगीण आली होती का? मुलांचे मळीन कपडे धुवायला तिला मी उद्यापासून बोलवलं आहे. ती भंगीण का होती? मी विचारले. हो का? मी तिला बसायला खुर्ची दिली अन शेकहँडकरिता हात पुढे केला. पण ती आपली गप्पच. गोल साडी नेसली असल्यामुळे ती कोण ख्रिश्चन बाई असावी असं मला वाटलं. बरं, हातातली मोहराची अंगठी पाहून बाई हिंदू वाटे म्हणून असा घोटाळा झाला. तुला असं का वाटतं की फक्त तुमचे लोक तेवढे स्वच्छ राहतात? दुसऱ्या दिवसापासून ती कामाला येऊ लागली. अंगण झाडणे, मुलांचे मळलेले कपडे धुवून आणणे वगैरे कामेही ती करू लागली. मी एक दिवस तिला विचारले, का गं, तू इतकी स्वच्छ आणि नीटनेटकी दिसतेस, तुझं घर आहे का स्वच्छ? बाई, अशाच चालता का माझ्या घरी? नाहीतर तुम्ही मला म्हणाल, मी आधी झाडून सारून मग तुम्हाला दाखवते. चला अशाच्या अशाच. मी तिला घेऊन तिच्या घरी गेले. ती वस्ती कोणत्या लोकांची होती याची मी चौकशी केली नाही, पण तेथील घरे, दारे व रस्ता अगदी स्वच्छ होता. तिच्या घराचे दरवाजे मोठे होते. आतमध्ये ताट्या वाट्या, पाणी पिण्याची भांडी अगदी चकचकीत होती. घरात केरपोतरे केलेले, भांड्यांची बुडे घेतलेली, अंगणात सडा टाकलेला, दारी वृंदावन हे सारे पाहून मी आश्चर्याने थक्कच झाले. स्वच्छता व टापटीप ही जातीपेक्षा व्यक्तीवर अवलंबून आहे असे माझे मत होते. ते आता अधिक दृढ झाले. ह्या क्षेत्राच्या ठिकाणी कोयना कृष्णेचा संगम होतो तसे माझे झाले. मी त्या भंगिनीच्या गळ्यात मिठी मारून विचारले, का गं, तुम्ही आमच्या हातचं का खात नाही? ती म्हणाली, बाई, आमची जात नाव ठेवते. मी म्हणाले, आता तू माझं घर पाहिलं आहेस, मलाही पाहिलं आहेस, आता हरकत नाही.
ती म्हणाली, बाई, माझ्या हातचं खाल तुम्ही? मी म्हणाले, हो, काय झालं? म्हटल्याप्रमाणे त्या भगिनीने फराळाचे करून आणले. टिळक महाबळेश्वरला डॉक्टर ह्युमनला भेटायला गेले होते. मी ते फराळाचे घेतले. घरातील चाकर नोकर कुरकुर करू लागले. मी त्यांना सांगितले, तुम्हाला नको असेल तर माझी काही हरकत नाही. मी अन माझी मुलं खाऊ. आणि दत्तू, हौशी व मी आम्ही तिघांनी ते फराळाचं खाल्ले. आपल्या हातचे या बाईने इतक्या प्रेमाने खाल्ले म्हणून भगिनीलाही फार आनंद झाला. टिळक दुसऱ्या दिवशी परत आले. त्यांना हे कळले तेव्हा ते म्हणाले,
तू तर माझ्याही पुढं गेलीस. अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.